श्री स्वामी समर्थ. घराच्या मुख्य दरवाजासमोर या वस्तू ठेवल्याने व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. ही एक वस्तू तुम्ही जर तुमच्या घरामध्ये लावली तर जीवनातील सर्व अडचणी दूर होतील. घरामध्ये पैशाची कमतरताच भासणार नाही, एवढी शक्ती या वस्तूमध्ये आहे. चला तर मग पाहूया आता कोणती वस्तू आहे. बऱ्याच वस्तू अशा असतात ज्या घरामध्ये योग्य पद्धतीने व योग्य दिशेला ठेवल्याने त्याचा तुम्हाला शुभ फायदा पाहायला मिळेल. या गोष्टी घरात लावल्याने सुख समृद्धी येते, माता लक्ष्मीचा वास आपल्या घरात राहतो, पैशाची कमतरता भासत नाही. तसेच या वस्तू एखाद्या दिवशी घरात ठेवल्या तर त्याचा विशिष्ट प्रभाव पडतो. यामधील पहिली वस्तू आहे तांब्याचा सूर्य. वास्तुतज्ञांच्या मते तुम्ही जर तांब्याचा सूर्य तुमच्या मुख्य दरवाजासमोर ठेवला तर तुमच्या सर्व अडचणी दूर होतील व तुमच्या प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळेल. जर तुम्ही घरामध्ये तांब्याचा सूर्य स्थापित करण्याचा विचार करत असाल तर रविवार त्याची प्रतिस्थापना करण्याचा दिवस उत्तम मानला जातो. याशिवाय संक्रांती दिवशी घरात तांब्याचा सूर्य स्थापित करणे शुभ मानले जाते, कारण तांब्याचा सूर्य लावून नवीन वर्षाची सुरुवात करू शकता. वास्तुशास्त्रानुसार घराच्या ईशान्य भिंतीच्या कोपऱ्यात तांब्याचा सूर्य लावता येतो.
या दिशेला सूर्य लावणे शुभ मानले जाते.
तसेच घराच्या मुख्य दरवाजावर सुद्धा टांगता येतो. तांबे हा प्रभावशाली धातू मानला जातो. यामुळे घरात सकारात्मकता वाढते व घरात सुसंवाद वाढतो. तांब्याच्या सूर्यापासून निघणारी ऊर्जा घरातील वातावरण शुद्ध व समृद्ध बनवते. त्यामुळे कौटुंबिक समस्या व ताणतणाव कमी होतो. सूर्य घरात ठेवल्यास सकारात्मक ऊर्जा राहते. त्याचबरोबर घरातील सदस्यांच्यात गोडवा राहतो, सुख समृद्धी येते. मान सन्मान मिळवण्यासाठी तांब्याचा सूर्य घरात ठेवावा. यश मिळवण्यासाठी तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी सुद्धा तांब्याचा सूर्य अवश्य स्थापित करू शकता. तसेच तांब्याचा सूर्य योग्य दिशेलाच लावावा, चुकूनही अयोग्य दिशेला लावू नका. तांब्याच्या सूर्याला तडे गेले तर लगेच काढून टाका, कारण वास्तुशास्त्रानुसार तुटलेल्या वस्तू घरात ठेवणे योग्य मानले जात नाही. असे अनेक प्रकारचे फायदे तुम्हाला तांब्याच्या सूर्यामुळे पाहायला मिळतील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.